sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg24taasला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg24taas सदैव तुमच्यासोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
लोकसभा निवडणुकीमध्ये देवगड जामसंडे नगरपंचायत हद्दीतील नागरिकांच्या मागणीनुसार आवश्यक असणारी विकास कामे पालकमंत्री रवींद्र चव्हाण, आमदार नितेश राणे यांच्या शिफारशीनुसार जिल्हा नियोजनमधून सुमारे 4 कोटी 85 लाख रुपयाची विकास कामे मंजूर झाल्याची माहिती नगरपंचायत गटनेते शरद ठुकरुल यांनी जामसंडे येथे आयोजित पत्रकार परिषदेत बोलताना दिली.
2024-25 या आर्थिक वर्षामध्ये काल आम्हाला देवगड जामसंडे नगरपंचायतीला जिल्हा वार्षिक योजनेमधून नियोजन समितीकडून नगरोत्थान या हेडखाली 4 कोटी 85 लाखाचा निधी प्राप्त झाला. याबद्दल मी आमचे पालकमंत्री सन्माननीय रवींद्र चव्हाण साहेब तसेच आमचे लाडके आमदार नितेशजी राणे साहेब यांचे मी आभार मानतो. आम्ही मागच्या लोकसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने प्रचार करत असताना लोकांच्या ज्या मागण्या होत्या त्या अनुषंगाने लिस्ट आम्ही संबंध आमचे आमदार यांच्याकडे सुपूर्द केली होती. लोकांनी आपली जी कामे दिली होती ती यादी आमची आज काल मंजूर झाली. त्याबद्दल लोकांकडूनही चांगला समाधान व्यक्त होत आहे की आम्ही सांगितलं आणि लगेच आमची कामं मंजूर झाली. त्याबद्दल मी सगळं देवगड जामसंडे नगरपंचायतीच्या आमच्या नगरसेवकांच्या वतीने सन्माननीय पालकमंत्री तसेच नितेशजी राणे यांचे आभार मानतो. तो आता राज्य शासनाचा निर्णय आहे, तो आता वरिष्ठ सभागृहाच्या विरुद्ध आम्ही बोलणं हे उचित नाही. जो निर्णय झाला त्या जसं आम्ही 2.5 वर्ष काम केलं त्याच पद्धतीने आम्ही पुढे काम करू. परिस्थिती बघून निर्णय घेऊ नंतर वरिष्ठांच्या मार्गाने.
आणि विरोध हा मुळात साक्षी प्रभूंना नव्हता.
विरोध
विरोध हा आमचं म्हणणं असं होतं की विकास कामांसाठी, विकास करण्यासाठी आपली देवगड जामसंडे नगरपंचायत आहे आणि आपण लोकप्रतिनिधी त्याच्यासाठी आहे. आपण जर नगराध्यक्ष आहात तर देवगड जामसंड्याच्या विकासाचा सातत्याने विचार करून त्याचा पाठपुरावा करणं गरजेचं आहे आणि ते त्यांच्याकडनं होत नव्हतं म्हणून त्यांच्याबद्दल विरोध होता. आत्ता जर त्या विकास कामांच्या बाबतीत अग्रेसर असतील तर आमचा नक्कीच त्यांना पाठिंबा असेलच, मग नगराध्यक्ष कुणी असो.
पाठिंबा.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करताय राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency AC non AC rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क 9175110202, 9421145424, 8600730700. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला.